हॅलो मंडळी, कशा आहात सर्वजण? जय श्री साईराम सर्वांना. तर मंडळी, आम्ही जरा कामानिमित्ताने बाहेर चाललेलो आहोत आणि आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू आहे. आता थोडा वेळ कमी झालाय, तर वातावरण खूप मस्त झालेलं आहे आणि पाहू शकता किती वारं सुटलंय, मस्त थंड पडलंय वातावरण. तर तुम्हाला दाखवते मी हा. तर मंडळी इथे पहा, साहेब रिक्षा चालवत आहेत सध्या. त्यांना नाही डिस्टर्ब करणार यार. हे पाहू शकता किती मस्त हिरवगार झालंय रान. हे बघा, इथे ना सरकारी हॉस्पिटल आहे आणि हा आलेला आहे पूल, सांगवीतला पूल, म्हणजे आतमध्ये आहे सांगवी इकडच्या साईडला. आता आम्ही तिकडे चाललोय, <laughs> मला माहितच नव्हतं. हे पाहू शकता पूल, रिक्षा थांबलेत. आणि इकडे पहा साई आणि चिन्नू, हाय करा, हाय कर मम्मा. मस्त वातावरण झालेलं आहे. तर मंडळी इथे बघू शकता तुम्ही, फळवाले थांबलेत पाप बिचारे पावसात पण. हे बघा मस्त वातावरण झालेलं आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे आमच्या इकडे, सगळीकडे चालू आहे तसं म्हणायला बघायला म्हणायला गेलं तर. काही ठिकाणी तर आहे ना खूप पूर आलेला आहे. हे बघा मस्त हिरवगार झालेलं आहे सगळीकडं, बघून एकदम मन प्रसन्न होत आहे. पावसामुळे बाहेर निघूशी वाटत नव्हतं, पण काय करणार, कामानिमित्ताने जरा बाहेर पडावं लागलं, नाहीतर मग परत मग टाइम मिळत नाही साहेबांना. आणि मग उद्या मंडे, आज संडे आहे, त्यामुळे मग आहे ना म्हटलं चला पूर्ण करून घ्यावं आपलं काम. तर मग आलेलो आहोत, तर पोहोचल्यावर तुम्हाला भेटते मी. तवर vlog सोडून जाऊ नका.
हे बघा मंडळी, कसे खड्डे झालेत, पाणी साचलंय पूर्ण रस्त्यावर. तर मंडळी, चहा पिण्यासाठी थांबलोय थोडा वेळ. खूप थंडी वाजायला लागली मला पावसामुळे, त्यामुळे आता साहेब गेले चहा आणायला. तर चहा पितो आणि मग चहा पिऊन पुढचा प्रवास सुरू करणार. तर खूपच थंड पडलंय वातावरण, रिमझिम छोटं छोटं पाऊस चालूच आहे बारीक एकदम, त्यामुळे ना त्रास व्हायला लागले. म्हटलं चहा पिऊन घ्यावं, म्हणजे कसं अंगात जरा एनर्जी येते. घरी प्यायचा विचार होता, पण म्हटलं नको आता एवढं लवकर नाही का, त्यामुळे तसेच आलो बाहेर. आणि आता थंडी वाजायला लागली बाहेरचं वातावरण बघून. घरातही तशी वाजत होती, पण बाहेर तर खूपच थंडी आहे. तर इथं बघू शकता साहेब चहा घेऊन येत आहेत. आहा, मस्त असं चहा आलेला आहे. चहा पिऊयात आपण आता. तर मंडळी, चहा घ्यायला या. हम्म, मस्त आहे, इलायची गरमागरम. थंड वातावरणामध्ये गरम गरम चहा, लगेच थंड होतोय चहा. आहे हाय. साहेबांचं तर झालं, पण साहेबांचं झालं बघा. थंड होतोय तरी माझं अजून आहे. मला कसं एकदम हळूहळू प्यायचं आहे ना, सवय असल्यामुळे ना गडबड नको वाटतं मला. एकदम निवांत असं घोट घ्यायला आवडतं मला. तर मंडळी, तुम्हाला आहे ना नदीमध्ये पाणी किती आले ते दाखवते मी तुम्हाला, कारण भरपूर असा पाऊस चालू आहे, त्यामुळे नक्कीच पाणी वर आलेलं असणार आहे. इथे पाहू शकता, बापरे, भरपूर असं पाणी आलेलं आहे वर. ओ एम जी, बापरे, शट.
आता पुण्यात म्हणलं ना, मी इकडूनच घेऊन जातो. बस वाटलं बसा नाही तर घ्या पैसे जा तिथून.
आ
पुण्यात जायचं भाडं नाही, इकडूनच घेऊन जातो मी.
हम्म. रस्त्यावर सगळीकडे पाणी झालेलं आहे. ओ एम जी, खड्डेही भरपूर झालेले आहेत रस्त्यावर. तर इकडे बघा कसं पाणी थांबलंय रस्त्याच्या कडेने. वाव मंडळी, तुम्हाला पाणी दाखवते मी, हे बघा. बापरे बापरे, किती भरले पाणी, हे पाहू शकता. ओ एम जी, खूप डेंजर दिसतंय यार. खूप म्हणजे खूप पाणी आलंय मंडळी. बापरे, इकडे पूर्ण सुकलंय मंडळी. हे बघा, इकडे कमी झालाय वाटतं पाऊस चांगला. उई, इकडे ओलं आहे, मागे मस्त सुकलं होतं, इकडे जरा ओलं आहे. रस्त्याचे काम चालू आहेत मंडळी, हे बघा. <laughs> बापरे, किती गर्दी आहे.
लावायचं.
हा. तर मंडळी, साहेब सांगताय <laughs> मी इकडे आलं तर इथं थांबतो, नाहीतर इकडच्या साईडला थांबतो म्हणून असं सांगतायत. तर बघा हा मंडळी, तुम्हाला मी घरी बसल्या बसल्या अख्खा पुणे फिरवते. तर ओळखा पाहू हा कुठला कॉलेज आहे. ओळखा ओळखा ओळखा. तर पुढे पूल येतोय, तेही दाखवणार आहे मी तुम्हाला. तिथेही पाणी किती आलंय पाहूयात आपण. तर मंडळी पुढे अजून एक पूल येत आहे, तिथे पाहूयात किती पाणी आलेलं आहे. तर चला बघूयात आपण किती पाणी आले किती नाही. तिथे थांबू शकतो ना आपण साईडला? होय हा बरं ठीक आहे, थांबूयात आपण.
हा हा जायचं
थांबून आहे ना पाहूयात. हो चांगलं झालेलं आहे पाणी मंडळी. ओ एम जी किती गर्दी आहे बघा. तर हे बघा मंडळी किती गर्दी आहे, बापरे शट, भरपूर अशी गर्दी आहे. सावकाश. तर हे बघा मंडळी, बापरे भरपूरच पाणी आलेलं आहे, पाहू शकता. ओ एम जी खूप आवाज येतोय पाण्याचा. हे पाहू शकता पूल, ब्रिज. तर हे बघा मंडळी पाणी. आमचं पूल एवढं नाही भरला, तिथं बऱ्यापैकी चांगलं झालंय पाणी. तर चला मंडळी आपण त्या साईडला जाऊन पाहूयात तिकडे कसं दिसतंय.
चलो ये. ए साई रे.
ये राजा, मुलाचा हात पकडते. रस्ता ओलांडायचा आहे. बापरे गाड्या येत आहेत. मला थंडी वाजायला लागली मेन. पाणी आहे पाणी. तर मंडळी खूपच पाणी आहे यार, हे बघा. ओ एम जी हे बघा मंडळी भरपूर पाणी आहे. बापरे. तो बघा रस्ता मंडळी, दाखवते मी तुम्हाला. पूर्ण रस्त्याच्या जवळजवळ एकदम म्हणजे खूपच जवळ आलेला आहे पाणी. हे बघा मंडळी खूपच पाणी आले आहे, हे बघा.
बंद केले काय? पाणी वर येईल ना.
तर मंडळी हे पहा, हे बघा खूपच पाणी आलेलं आहे.
अरे हे डायनाचं पाणी. चला okay.
हे पाहू शकता मंडळी,
Metro station corporation.
Metro station corporation bridge जवळ आहोत आपण.
चला.
तर
अरे नदी का पानी जुड़ेला है वो वो डायनास का इसी इसी करते हैं.
हे बघा मंडळी, एकदम किंचित बाकी आहे रस्त्याला पाणी टेकायला, पाहू शकता तुम्ही. तर चला मंडळी, तर बघू शकता मंडळी, गर्दी खूपच आहे.
चलो
पावसाचं जास्त कोणी बाहेर नाही निघालं, <laughs> चांगलीच गोष्ट आहे. पाऊस आत्ताशी थांबलाय, नाही कंटिन्यू चालूच आहे सगळीकडे पाऊस. खरं तर पावसात बाहेर निघायला नाही पाहिजे, पण काम होतं त्यामुळे आम्हाला बाहेर यावं लागलं, नाहीतर साहेब काय आम्हाला बाहेर आणत नाहीत आणि अशा पावसामध्ये तर बिलकुलच नाही. पण आता सध्या इकडे पाऊस बंद आहे. तर हे बघा मंडळी, मस्त अशी गर्दी जमलेली आहे पाणी पाहायला. माणसांची खूपच गर्दी झालेली आहे. चला चला चला, खूपच गर्दी वाढतीये. तर हे बघा, <laughs>
शनिवार दाखवतो मला.
आता चला शनिवार वाडा दाखवते तुम्हाला सर्वांना. तर मंडळी हे पहा. हा, तर मंडळी आपण आलेलो आहोत शनिवार वाड्याजवळ. तर दाखवते तुम्हाला, बाहेरूनच दाखवणार मी, आतमध्ये नाही जाणार आहे सध्या. तर हे बघा मंडळी, शनी मंदिर. चला पाया पडूयात आपण. तर मंडळी हे पहा शनी मंदिर. तर मंडळी इथे पाहू शकता शनिवार वाडा आहे, शनिवार वाडा. तर तुम्हाला आहे ना मी नेक्स्ट कधीतरी दाखवेल शनिवार वाडा. आता सध्या तुम्ही बाहेरूनच बघू शकता. हे बघा, शनिवारवाडा आहे हा. महल आहे हे, लाल महल, <laughs> लाल महल म्हणतात. आणि पुढे येत आहे, कोण येत आहे सांगा बरं, ओळखा पाहू. पुढे आपले लाडके बाप्पा श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पा येत आहेत. आपल्या पुणेकरांचे लाडके बाप्पा श्रीमंत दगडूशेठ हलवाई मंदिर येत आहे पुढे. खूप गर्दी आहे यार, चांगलीच पब्लिक आहे यार मंडळी.
हाँ लेंगे बाद में, पहले तेरे पता
हे पहा, हे बघा मंडळी, दगडूशेठ हलवाई बाप्पा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पा. हे बघा नारळाचे स्टॉल. हे बघा, एवढा पाऊस असूनही पब्लिक आहे चांगलीच. हे बघा मंडळी, श्रीमंत दगडूशेठ हलवाई बाप्पा. बघू आपल्याला दर्शन भेटतंय का बाहेरून तरी. मंडळी मी प्रयत्न करतीये. हा हा दर्शन घ्या, दर्शन घ्या मंडळी, दर्शन घ्या. भेटलं भेटलं दर्शन भेट. तर मंडळी दर्शन भेटलं बाहेरूनच बाप्पांचं, चांगलं वाटलं. बघूयात, पब्लिक खूप आहे. पावसात नसेल असं वाटलं मला, पण चांगलीच पब्लिक आहे. हे पाहू शकता मंडळी, खूपच अशी ट्रॅफिक आहे मागे. हे बघा, हे पाहू शकता, इकडे बघू शकता मंडळी, चांगलीच आहे पब्लिक मंडळी. पाऊस सुरू झाला तर मग काय खरं नाही. सर्वांना काम असतात, कामानिमित्तच निघतात ना बाहेर, विनाकारण कोणी निघणार नाही. <laughs> बरोबर आहे ना? आम्हाला पण काम आहे, त्यामुळे आम्ही बाहेर आलोय.
ओ एम जी, बऱ्यापैकी चांगले खड्डे पडलेले आहेत रस्त्यावर. इकडे पाहू शकता मंडळी, आता आपले दगडूशेठ बाप्पांसाठी मंडप चालू आहे. हे बघा मस्त असं, वाव, आतापासूनच चालू आहे काम बाप्पांचं आगमनाचं. वाव, छान वाटतंय. डेकोरेशनचं काम चालू आहे. तर इकडे आहे दत्त मंदिर मंडळी. बघू, हा दर्शन होईल का? हा हा हा, वा वा वा, छान छान छान. दत्त मंदिर आहे मंडळी. साहेब ओरडताय सारखं मोबाईल बाहेर काढू नको म्हणून. तर मोबाईल बाहेर काढू नको म्हणून ओरडतायत मला साहेब सारखे, कारण की पब्लिक खूपच आहे ना, त्यामुळे मग कसं धक्का मुक्का होऊन मग पडू शकतो मोबाईल, त्यामुळे ना बाहेर काढू नको म्हणतायत. तर बाहेर जास्त काढणार नाही मी मोबाईल. हे बघा, हे बघा भाजी मंडई, हे पहा, हे बघा इकडे आहेत भांड्याची दुकानं. हे बघा भाजी. चला चला सरळ चला सरळ चला. पप्पांनी बरोबर आणले. मंडईमध्ये आल्यामुळे ना थंडी कमी झाली जरा. असं अं, गाड्यांचं खूपच म्हणजे असं ट्रॅफिक खूप असल्यामुळे ना कसं थंडी कमी झालेली आहे. मस्त असं गरम वाटायला लागलंय. हायवेला थंडी सुटली होती मला. यार खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे मंडळी.
संक्रांती बघत होतो. संक्रांती झाली.
गल्लीतून जायचं असतं कुठंतरी. हा इथं असणार आहे, इथून आतमध्ये. हो इकडून आतमध्ये असणार आहे.
One way.
लय पुढे चाललो आपण, इथूनच असणार आहे हो. तर मंडळी आपण आहोत बाजीराव रोडला, तुळशीबागेच्या जवळच आहे.
घरी जाऊन ना डाळ भात खा.
सिग्नल ट्रॅफिक खूप आहे, पाऊस पडतोय ना आता, बारीक असा पाऊस चालू झालेला आहे, त्यामुळे खूपच म्हणजे खूपच आहे ना ट्रॅफिक लागते आता. दाखवते हा तुम्हाला मंडई. हे बघा मंडई,
अशा आता घडघड घडघड बोलायला
बाजीराव रोड मंडईला आहे आपण. चितळे बंधू मिठाईवाले. वाव मंडळी, हे पहा साहेबांनी कुठं आणलं.
तीसला एक पन्नासला दोन.
ओ एम जी, वाव, मस्त असा वास सुटलेला आहे फुलांचा.
पन्नास दोन
तीस ला एक, पन्नास ला दोन मंडळी फक्त.
गाडी लावायला जागा नाही.
तीसला एक.
आणि गाडी लावायला पण जागा नाहीये. हे बघा, पाहू शकता तुम्ही तुळशीबाग बघा, दाखवते तुम्हाला.
हे आला बघ तुळशी बाग, तुळशी बाग आला बघ.
आपली गाडी थांबवण्यासारखी नाहीये, आपण ट्रॅफिक मध्ये आहोत. हे पहा तुळशीबाग मंडळी, ओ एम जी. हे पहा मंडळी, हे पहा, खूप गर्दी आहे यार. पाऊस पडतोय तरी माणसं फिरतायत बाहेर. ट्रॅफिक वाढलेली आहे. हे पहा. तर मंडळी आता लक्ष्मी रोडला आपण टर्न घेणार आहोत. इकडे लक्ष्मी रोड आहे, इकडे काय नाही, ट्रॅफिक मस्त मोकळा आहे रस्ता. वा, पाऊस मस्त येतोय, बारीक बारीक ठिपके माझ्या तोंडावर पडायला लागले. <laughs> मंडळी, तुम्ही विचार करत असाल तुम्ही एवढं बाहेर फिरताय, कुठे आलात काय वगैरे वगैरे, खूप असे काही प्रश्न असतील तुमचे, खूप असे काही प्रश्न असतील तुमचे. तर मी शॉपिंग वगैरे करायला नाही आले मंडळी, तर थोडं काम होतं त्यामुळे मी आले होते साहेबांसोबत. परत मग मंडे उद्यापासनं मग त्यांना कामावर जावं लागतं, त्यामुळे म्हटलं चला आपण आज जाऊन येऊयात. तर त्यामुळे बाहेर आलो, पाऊस असल्यामुळे आणलं नसतं त्यांनी, पण खूपच असं गरजेचं काम होतं त्यामुळे आलो आम्ही बाहेर. तर बारीक असा पाऊस चालू झालेला आहे इकडे, मस्त असं थंडगार वारं सुटलं आहे. <laughs>
दरवाजा दरवाजा नाही.
तर एक दीड तास झाला मंडळी आपण बाहेरच आहोत आणि पाऊसही पडतोय मस्तपैकी. आणि आता मुलांना खूप भूक लागलेली आहे, तर बघूया त्यांच्यासाठी काहीतरी खाण्यासाठी कुठे थांबवायचं कुठे नाही. अजूनही आम्हाला काही व्यवस्थित जागा भेटलेली नाहीये, बघू पुढे कुठे थांबवतायत साहेब. मुलांना जरा काहीतरी चारू आणि मी पण खाणार आहे, असं नाही की नाही खाणार.
अलका चौक, अलका चौक.
आता आपण अलका चौक जवळ आलेलो आहोत, इथेही फुलं आहेत.
म्हणजे का मित्र
तर मंडळी आपल्याला शंभरला पाच गजरे भेटलेले आहेत, ह्या दादांनी दिलेत मस्त जमून.
शंभर
हे बघा,
मी डस्टबिन बॅग.
नको ना मंडळी, साहेबांनी गजरा घेतला आहे. मागे तीस ला एक आणि पन्नास ला दोन म्हणत होते, तर इथे एक दादा भेटले ना, त्यांनी मला मस्त जमून दिले शंभरला पाच. तर घेतलेला आहे गजरा,
मला पण लावायचं.
स्मेल मस्त आहे, <laughs> मस्त असा वास सुटलेला आहे. तर मी नंतर लावणार, आता नाही लावणार. <laughs> कुठे थांबलो ना आपण नाश्ता करायला. मुलांचं बघा कसं चाललंय इथं. चिन्नू बघा काय म्हणतीये, बोल.
भूक लगी खाना तो.
<laughs> भूक लगी है खाना दो, असं चालू होतं त्यांचं. बाहेर आल्याला भूक लागते त्यांना, मलाही लागतं तसं नाही, <laughs> पण जरा कमी, मुलांना लवकरच भूक लागते ना. तर मंडळी पावसाचे दिवस आहेत, पाऊस तर असणारच आहे, त्यात काही शक नाही, सर्वीकडेच पाऊस असणार आहे. तर इकडं खूपच पाऊस चालू झालेला आहे. आता इकडं एकदम मोठे मोठे असे थेंब पडायला लागले. <laughs> साहेबांना मध्येच बोलायचं असतं. हर्षल हॉल जवळ आलेलो आहोत आपण.
तर मंडळी, लहानाची मोठी मी इथेच झाले. माझी शाळा इथेच आहे कोथरूडला, म्हणजे मी शिकले <laughs> इथं कोथरूडमध्ये. तर खूप अशी आले ना इकडं तर सगळी आठवण येते मला.